पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजप आघाडीची भव्य प्रचार फेरी पंढरपूरमध्ये प्रभाग क्रमांक नऊ आणि दहा या महत्वाच्या भागातून काढण्यात आली यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि स्थानिक नागरिकांमध्ये लोकप्रिय असलेले माजी आमदार प्रशांत परिचारक यांची विशेष उपस्थिती होती या प्रचार फेरीत कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता आमदार परिचारक यांनी स्वतः नागरिकांशी संवाद साधला त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि भाजप आघाडीच्या माध्यमातून पंढरपूरच्या विकासासाठी असलेली दूरदृष्टी स्पष्ट केली फेरीदरम्यान त्यांनी उपस्थित मतदार बंधू भगिनींना पंढरपूरच्या सर्वांगीण विकासासाठी स्थिर व मजबूत नेतृत्वासाठी मतदान करण्याचे आवाहन केले या भव्य प्रचार फेरीमुळे प्रभाग क्रमांक नऊ दहा मधील निवडणुकीच्या वातावरणात निश्चितच उत्साह संचारला